नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला आता माहीतच आहे, तुम्हाला मी या अगोदर खूप अपडेट या ठिकाणी दिलेले आहे आणि एक आजची अपडेट पण आहे मित्रांनो. आणि थोडक्यात तुम्हाला एक माहिती पण मी या ठिकाणी सांगणार आहे, जे आता तुम्हाला माहिती आहे तुमची या ठिकाणी 27 तारखेपासून ट्रेनिंग चालू होणार आहे, तर त्या संदर्भातच तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात एक माहिती सांगणार आहे. तुम्हाला शिक्षणामध्ये समाविष्ट असणाऱ्या बाबी कोणकोणत्या आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात इथं माहिती सांगणार आहे. आणि आपले जे आता जी भरती प्रक्रिया पार पडली 10,000 पदांची, त्यातले पण आपले काही मित्र आहे, त्यांना पण त्या ठिकाणी प्रश्न पडला की सर आम्हाला केव्हा बोलवतील, तर त्यांना पण या ठिकाणी एक अपडेट आली होती आपल्याकडं, तर त्या संदर्भात त्यांना पण मी थोडीफार माहिती या ठिकाणी देणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग बघूया. तर जसं की मित्रांनो, तुम्ही आता या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, तुम्हाला यापूर्वी मी तुम्हाला मित्रांनो आपलं महाराष्ट्र सुरक्षा बलाचे प्रशिक्षण कसे असते ते किती, ते आता तुम्हाला माहिती जे प्रशिक्षण आहे आपले 45 दिवसाचे असणार आहे. पण या 45 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कोणकोणत्या बाबी शिकवल्या जातात त्या संदर्भात मी माहिती तुम्हाला देणार आहे. आणि यापूर्वी आपण व्हिडिओ या संदर्भात असा बनवलेला होता, पण आता तुम्हाला ट्रेनिंगला जाता आता एकदा या ठिकाणी सांगण्याचा एक प्रयत्न करतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या सुरक्षा रक्षकांचे प्रशिक्षण. तर या ठिकाणी तुम्ही एक माहिती बघू शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम 2010च्या कलम 8 मधील तरतुदीनुसार सुरक्षा बलातील सुरक्षा रक्षकांना त्यांचे प्रत्यक्ष नेमणुकीपूर्वी प्रशिक्षण घेणे अनिवार्य आहे. संपूर्ण प्रशिक्षण प्रक्रिया ही पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक यांच्या पर्यवेक्षण आणि निगराणीखाली पार पाडली जाते. आस्थापनांची सुरक्षाविषयक गरज पूर्ण करण्यासाठी आवश्यक कौशल्य प्राप्त व्हावे, प्रशिक्षणार्थींचा मानसिक शारीरिक विकास व्हावा यासाठी सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण करून कर्तव्य निभावत असलेल्या सुरक्षा रक्षकांना ठराविक कालावधीनंतर उजळणी प्रशिक्षण देखील दिले जाते. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीचा मुकाबला करण्याकरिता सुरक्षा रक्षकांना शारीरिक तसेच मानसिक कणखरतेचे प्रशिक्षण दिले जाते. कलम 18(2) अन्वये सुरक्षा रक्षकांना कर्तव्यादरम्यान अग्निशस्त्र वापरण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. तरी माहिती तुम्ही या ठिकाणी बघितली असेल. आणि आता प्रशिक्षणामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे बघा, प्रशिक्षणात अंतर्भूत असलेल्या बाबी. तर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण कोणकोणते मिळणार आहे, तर तुम्ही बघू शकता की राज्य राखीव पोलीस बल गट प्रशिक्षण केंद्र व इतर प्रशिक्षण केंद्र. तुमचे राज्य राखीव पोलीस बल गटामध्ये प्रशिक्षण होणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे, यापूर्वी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलंच आहे. तर यामध्ये तुम्हाला शारीरिक तंदुरुस्ती आणि सहनशक्ती, परत कवायत, सशस्त्र कवायत आणि शस्त्र हाताळणी, कार्यरत हत्यारी सुरक्षा रक्षकांकरिता उजळणी प्रशिक्षण, कर्तव्याकरिता आवश्यक असणारी रणनीती, बॉम्ब, IED शोधण्याचे तंत्र व त्यांचा तपशील. IED म्हणजे मित्रांनो हा एक आपला <clears throat> हाताने तयार केलेला एक बॉम्ब असतो, म्हणजे इम्प्रेसिव्ह एक्सप्लोसिव्ह डिव्हायसेस या संदर्भात असा एक बॉम्ब असतो हा. त्यानंतर अग्निशमन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फायर संदर्भात पण या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर गर्दी व वाहतुकीचे नियमन म्हणजे ट्रॅफिकचे जे नियम असतात ते पण या ठिकाणी शिकवण्यात येते. आपत्ती व्यवस्थापन आणि आपत्कालीन विहित कार्यपद्धती, परत या ठिकाणी तुम्हाला भारताची राज्यघटना म्हणजे संविधान आणि विविध कायदे हे पण या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात शिकवण्यात येते. त्यानंतर बचाव कार्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रथमोपचार. तर तुम्ही आता हे बघितलं असेल मित्रांनो, प्रशिक्षणामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहे. यापूर्वी एक मी संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तोही बघू शकता. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे आपले 10,000 पदांची जी भरती प्रक्रिया आता या ठिकाणी पूर्ण झाली, त्यामधले जे आपले राहिलेले उमेदवार आहे आता ते त्यांनी सतत कमेंट करून विचारलं होतं की सर आम्हाला ट्रेनिंगला कधी पाठवतील, प्रशिक्षणासाठी केव्हा पाठवतील. तरी पण मित्रांनो तुम्हाला इथून पुढं अजून 2 महिने लागू शकतील या ठिकाणी, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्या माहितीनुसारच मी तुम्हाला सांगत आहे. यापूर्वी मी या ठिकाणी आपल्याला बऱ्याच माहिती दिल्या आहे व त्या माहिती आपल्या या ठिकाणी खऱ्या ठरलेल्या आहे. तर तरी पण तुम्हाला या ठिकाणी तुम्ही 2 ते 2.5 महिने अजून या ठिकाणी वेळ लागेल असं पकडून चला. आणि त्या संदर्भात काही नवीन अपडेट आलीच तर आपल्या चॅनलवर तुम्हाला ती लवकरात लवकर व 100% या ठिकाणी मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्या प्रशिक्षणासाठी जाणाऱ्या सर्व आपल्या मित्रांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आता प्रशिक्षण पूर्ण करा. प्रशिक्षणामध्ये थोडीफार मौज मस्ती पण असतेच मित्रांनो, त्याचं काही टेन्शनच नाही आणि प्रशिक्षण पण चांगल्या प्रकारे पार करा या ठिकाणी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद व जय महाराष्ट्र.